महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भांडूपमध्ये जी निवडणुकांची रंगत होती ती पाहायला मिळाली आणि कालपासून पाच वाजेपासून आचारसंहिता लागू झालेली आहे. प्रत्येक उमेदवारांनी काल पाच वाजेपर्यंत रॅली काढत असेल किंवा मतदार राजाची भेट घेण्याचा हा त्यांचा शेवटचा दिवस होता. तर आता आपल्यासोबत आहेत प्रभाग क्रमांक एकशे चौदाच्या ज्या उमेदवार होत्या राजुलताई. ताई, गेल्या आठ ते दहा दिवसापासून प्रचंड दगदग करत होत्या तुम्ही, प्रचंड प्रचार करत फिरत होत्या रात्रंदिवस, पण आजचा दिवस पूर्णतः वेगळा आहे, शांतता आहे. तर आजचा दिवस तुम्ही कसा घालवताय?
मी सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा देते. दहा दिवस अ, खूप छान गेले, सगळ्यांना भेटीगाठी करण्यामध्ये गेले. डोर टू डोर हा प्रचार चालू होता आणि अख्ख्या विभागात फिरत असताना खूप मजा आली सगळ्यांना भेटून, वन ऑन वन सगळ्यांबरोबर बोलून त्यांची समस्या आहे ते जाणून घेतले आणि अ, पुढे अ, काम करण्याची त्यांच्याकडून ऊर्जा मिळाली की आता नाही, विभागात फिरल्यानंतर कळतं की ॲक्च्युली विभागात किती काम आहे, गरजेचं किती काम आहे. आणि अ, आजचा हा दिवस आहे, काल प्रचार संपलेले आहेत आणि आजचा ब्रेक डे आहे, जिथे लोकांना स्वतः विचार करण्यासाठी हा दिवस दिला जातो की आपण आपलं मत कोणाला देणार आहात ते डिसाईड करण्याचा डे आहे हा. आणि माझ्यासाठी फ्री डे आहे, तर अ, मी स्वतःला एवढी ती अ, दहा दिवस अ, चालून चालून फिरलो आहे, आज ब्रेक मिळाला आहे तर मी अ, आले लायब्ररीमध्ये, मला थोडंसं वाचनच करून घेऊया, तर स्वतः बसले आहे थोडंसं बुक्स वाचत.
उद्या लोकशाही बळकट करण्याचा आणि मतदार राजासाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे, तर मतदार राजाला तुम्ही काय आवाहन कराल?
तीन वर्षानंतर महानगरपालिकेची निवडणूक आले आहेत आणि अ, जसं आपण बघितलं की तीन वर्षात नगरसेवक नसल्यामुळे किती अ, काम पेंडिंग राहिलेलं आहे, तर अ, एक रिप्रेझेंटेटिव्हची गरज किती असते हे आपल्याला या तीन वर्षात आपल्याला कळलं आहे. लोकशाही बळकट करण्याचा हा मतदानाचा दिवस आणि आपण सगळ्यांनी मतदान करावं आणि आपला हक्क बजावावा. तर सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येत मतदानासाठी उतरावं आणि आजूबाजूचे सगळ्यांनाही अ, मतदानासाठी घेऊन जावं, कारण हा हक्क आपण नक्कीच बजावायला पाहिजे. धन्यवाद.